श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी नुकताच Sataynarayan पूजेचा प्रसादाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होता आणि त्याचं जेवणाचं ताट देखील शेअर केलेलं होतं, जे आपण Prasad म्हणून वाढलेलं होतं. त्याचाच आपला एक पदार्थ होता, त्याच्यामध्ये भाजी होती, ती म्हणजे कोहळ्याची भाजी. त्या ती त्या भाजीची रेसिपी आपण या व्हिडिओमधनं बघणार आहोत. विदर्भ साईडला नैवेद्यामध्ये ही भाजी मोस्टली वाढत करतातच आणि प्रसादाला वाढतातच. बघा, डाळ भाजीच्या शेजारची भाजी आहे ती कोहळ्याची भाजी आहे. आणि यासाठी आपल्याला काय लागणार आहे की एक छान काळ्या पाठीचं कोहळं घ्यायचं आपल्याला, थोडंसं लालसर बघून, आणि त्याच्यानंतर आपल्याला ते छान धुवून त्याचे कापं करून घ्यायचे आहे आणि <clears throat> अशा प्रकारे घ्यायचं. सोबतच आपल्याला एक वाटण क-, तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर आणि थोडं आल्याचं, आल्याचा तुकडा घालून आपल्याला त्याचं असं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि सोबतच आपल्याकडे, अ, आपल्याला आणखी एक साहित्य लागणार आहे, ते म्हणजे, अ, खोबरा किस, खसखस आणि बाकी आपले रोजचे मसाले तर आहेच आहेत. आणि त्यानंतर आणि हा पुन्हा एक महत्त्वाची टीप म्हणजे ही भाजी कांदा लसूण वि-, विरहित राहणार आहे, एकदम सात्विक भाजी असते, म्हणून आपण ही प्रसादाला दाखवतोच दाखवतो. अशा प्रकारे चला, आपलं तेल छान गरम झालेलं आहे आणि आपण छान मोहरी टाकलेली आणि ती तडतडते आहे. मोहरी टाकलेली आहे आणि कसं आहे की त्या, अ, त्या दिवशी प्रसादामध्ये पुष्कळ पदार्थ होते, आपली कोशिंबीर पण होती आणि, अ, डाळीची चटणी पण होती, दोन तीन पदार्थ होते. सो आपण कोशिंबीर थोडी जी मोहरी आहे ती आपण छान, अ, याला घातलेली आहे. <clears throat> अ, फो-, मोहरीची जी फोडणी आहे ती आपण जरा कोशिंबीरमध्ये घातलेली आहे. आणि आता आपण भाजीची तयारी करूया. त्यासाठी आपण याच्यामध्ये मेथ्या घातलेल्या आहे, अ, थोड्याशा, आणि त्याच्यानंतर आपण हिंग घातलेला आहे आणि कढीपत्ता देखील घातलेला आहे. त्यानंतर आपण सोडलेलं आहे कोहळं. बघा, अशा प्रकारे आपण हे कोहळं, अ, छान चि-, अ, चि-, कापून घेतलेलं आहे, चिरून घेतलेलं आहे, धुवून घेतलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये सोडले. त्याच्यामध्ये आपण थोडी घालणार आहोत हळद आणि छान आपण याला मस्त फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया, छान तेलामध्ये परतून घेऊया. <clears throat> असं कमी आचेवरच आपण, अ, सुरुवातीला आपण मोठी आच ठेवली आहे आणि जेव्हा आपण परतून घेऊया, छान मोठ्या आचेवरच परतून घेणार आहोत ही भाजी व्यवस्थित एकदम खमंग अशी, अ, अशी. आणि त्याच्यानंतर आपण हिला शिजण्यासाठी दोन ते तीन मिनटं, दोन ते तीन मिनटं, पाच ते सात मिनटं आपल्या हिशोबाने आपण तिला झाकून ठेवूया अशा प्रकारे. आणि खूप छान भाजी लागते ही. अ, इव्हन, अ, महालक्ष्मीचा जर तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल तर त्याही, अ, नैवेद्याच्या ताटामध्ये ही भाजी होतीच होती. बघा, अशा प्रकारे आपण पाच ते सात मिनटं हिला झाकून ठेवली होती वाफेवर. आणि बघा, ही भाजी थोडीशी लागली होती खाली, पण काही हरकत नाही आणि झाली. आता बघा, जे मी सांगितलं होतं सुरुवातीला वाटण, कोथिंबीर, कढीपत्ता, आल्याचं, ते आपण आणि मिरच्यासुद्धा ते आपण घातलेलं आहे आणि छान आपण हिला, अ, शिजू देऊया. सोबतच आपण घातलेली आहे खसखस देखील आणि छान आपण याला परतून घेणार आहोत व्यवस्थित छान अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घातलेला आहे धने पावडर घातलेले आहे आणि आपण आपले बाकीचे मसाले घालणार आहोत. थोडं तिखट देखील घालूया. तिखट घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडासा काळा मसाला घरचा बनलेला तो पण देखील घालूया आणि छान याला परतून घेऊया आणि छान मशा मसाले शिज शिजू देऊया व्यवस्थित. मसाल्यांवर छान भाजी बघा, भाजीचा रंग किती छान झालेला आहे आणि आपण थोडा वेळ झाकून पण ठेवलेलं होतं तिला. आणि बघा अशा प्रकारे आपली भाजी मस्त तर्रीदार भाजी झा दिसते आहे. तिला परतून घेऊया आणि आपण कोळं असं दाबून पण बघूया शिजते की नाही आणि ते दाबल्या गेलं की आपली भाजी झालेली आहे ऑलमोस्ट. बघा अशा प्रकारे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडासा खोबरं किस आणि बघा अशा, आणि खोबरा किसाने खूप छान एक फ्लेवर पण येतो आणि चव पण छान लागते. बघा किती छान तर्रीदार भाजी झालेली आहे, मस्त कोहळे शिजलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात थोडं घातलेला आहे काळा मसाला आणि थोडं आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आपल्याला घालायचंच आहे. आणि त्याच्यानंतर आणखी या भाजीची चव वाढण्यासाठी आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं आमचूर पावडर आणि थोडासा गुळा गुळाचा खडा आणि एकदम मस्त ही भाजी होणार आहे. यानंतर अशी आंबट गोड पण भाजी लागणार आहे कारण आपण आमचूर पावडर घातलेला आहे आणि थोडंसं गुळाचा खडा. मस्त भाजी झालेली आहे आपल्या नैवेद्यासाठी तयार. आणि बघा अशा प्रकारे आपली ही भाजी मस्त दिसते की नाही, छान तरीदार आणि मस्त मसालेदार <laughs> भाजी दिसते आहे. आणि आपण ही भाजी ताटात वाढून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि बघा महालक्ष्मींच्या पण ताटात वाढलेली आहे. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.